त्याला ते नाद आहे. देवेंद्र फडणवीसला कबरी काढायचा नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, सत्तर पंच्याहत्तर वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्यांची कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणतंय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठीचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे किशी करून गुतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेला माणूस येतो ते दलिंदर, ते कुंकून आलं येड्या भोकात त्याला मग काय आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या वड्या वगैरे, ते फडणवीस ते बाहेर काढलं. मराठ्यांनी शाने राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्म संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठीचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला, धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो सगळ्या जातीने फडणवीसला वर केलं. किती गोड बोलून तो कांड करतो, म्हणजे क्रूर आणि सूड भावनेला वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.
दादा, अं, राज्यामध्ये आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी असेल, आर एस एस असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अशा अनेक संघटना आहेत, जातीय या संघटना झालेल्या आहेत. त्यातच आता तुम्ही मराठ्यांच्या ज्या सेवकांची संघटना उभा करताय एका प्रकारे, या संघटनेची कार्यपद्धती सुद्धा त्या संघटनेप्रमाणे असणार का स्वतंत्र वेगळी असणार?
आम्ही संघटना उभा करतच नाही, पहिला प्रश्न क्लिअर. कारण संघटनेचा उद्देश काय असतो? मराठा एक करणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं. आमचा उद्देश काय? मराठा समाज एक करणं आणि सोडवणं. मराठा समाज एक बी झाला, प्रश्न सुटला. आज संघटनेत काय करायचे? संघटना संघटना पक्ष फिक्शन काय संबंध आहे? काय सेवक एवढा मोठा मराठा समाज सात करोड, काम कोणाला सांगायचं? आणि अडचण सांगायचं कोणाला? एक आम्ही त्यांना सेवक द्यायला, त्यांचंच लेकरू, त्यांचंच गाव, त्यांचं कार्य अडचण सोडून घेण्यासाठी त्यांना नियम तिथं द्यायला लागलो. ते त्यांना अडचण सांगताना आपलं सोडायचा प्रयत्न करू, नाही सुटले तर आंदोलनाच्या माध्यम करू आपण मोठमोठाले. हे आमचा उद्देश. आणि जरी त्याला मराठा सेवक नाव आलं तरी नाव मराठा सेवक, पण काम करणार सगळ्या जाती धर्मात. हे आमचा त्याच्या मागचा उद्देश. सगळ्या जातीचं काम मराठा सेवक करणार, पण मराठ्यांसाठी हक्काचा एक माणूस त्याला आधार म्हणून देणं गरजेचं होतं. शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार एक, हे पूर्ण राज्यभर आम्ही उभा करणार. ते मात्र सेवक म्हणूनच, संघटना राजकारण म्हणून नाही आणि ते कधी होणार नाही. सेवक म्हणून पक्षाचा संघटनेचा माणूस घुसणार, जर तो त्याच्यात घुसला तर आम्ही त्याला काढून टाकणार. आणि तशा माणसाने मराठा सेवक म्हणून राहू पण नाही म्हणाले, कारण पुढे चालून जर उघडं पडलं पक्षाचा अजेंडा घेऊन मराठा सेवक म्हणून कोण पण घुसला तर मराठा समाज तुला पूर्ण संपून टाकेल राजकीय सामाजिक करिअर मध्ये. त्याच्यामुळे तशा लोकांनी राहू पण नाही. मराठ्यांच्या सेवा करण्यासाठी नोकर म्हणून एका मराठा सेवक म्हणून प्रत्येकानं उतरावं.
दादा दादा तुम्ही आता चर्चेदरम्यान मुंबईला जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. मुंबईला जाण्याबाबत सुद्धा तुम्ही बोललेला आहात, गारगार हवेत तुम्ही जाणार आहात. नेमकी ही तारीख काय असणार आणि केव्हा जाणार?
नाही, ती ठरवू आम्ही अचानक अचानकच ठरवू, कारण अचानक धोका देणाऱ्या माणसाला अचानकच तारखे सांगावं लागतं. फडणवीस अचानक धोका देणारा, क्रूर सूड भावनेनं वागणारा माणूस, गोड बोलून सोंग करून मराठ्यांच्या मतावर निवडून आला. त्यांचा जे आनंद आहे ना सगळ्या आमदार मंत्र्यांचा, फक्त मराठ्यांमुळे. भाजपमधले जेवढे आमदार मंत्री आज उड्या हाणतात ना, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे ना, मंत्रिपद मिळाल्याला, आमदारकी मिळाल्याला फक्त मराठ्यांमुळे. त्याच्यावर विरुद्ध टाकायला मला वेळ नाही लागत. फक्त सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसला सांगणं गरजेचं आहे. मराठ्यांच्या मतावर निवडून आलेलो आहे हे अंतिम सत्य आहे, म्हणून मराठ्यांना आरक्षण द्या असं सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी फडणवीसना सांगावं. या अधिवेशनाच्या आत आमचे गॅजेट होते सगळे लागू करावे, सगळ्या केसेस मागे घ्याव्या नसतात. मी चॅलेंज म्हणून तुमच्या पुढे उभा असणार हे लक्षात ठेवा. फडणवीस मॅनेज होणारा नाहीये, फुटणारा नाहीये म्हणून. गरीबाच्या लेकरावर लेकराला शिखरावर न्यायचंय मला. गरीबाच्या लेकराला I P S I दर्जाचा अधिकारी बनलेला बघायचं, उच्च शिक्षण घेतलेला बघायचं, आमच्या लेकरांनी व्यवसाय टाकलेले बघायचे, त्यांना आयुष्याचं द्यायचंय, पिढ्यांना पार तुम्हाला त्यांना उभा करून द्यायचंय. तात्पुरतं एक दोन दिवसाचा नाही. आमदार निवडून देणं म्हणजे.